राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
अहिल्यानगर शहरातील सावेडी उपनगरातील संदेशनगर वसंत टेकडी येथे असलेल्या द्वारकामाई साई मंदिराचा बारावा वर्धापन दिन आणि गुरुपौर्णिमा उत्सव मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान आणि नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अनेक धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. नऊ आणि दहा जुलैला हा सोहळा पार पडणार आहे. या उत्सवाची सुरुवात श्री स्वामी समर्थ मठ येथून होणार आहे. तर या शोभायात्रेत घोडे, उंट आणि ढोल पथक, झांज पथक, बाल वारकरी, महिला वारकरी मोठ्या संख्येनं सहभागी होणार आहेत. हरिभक्तपरायण भागवताचार्य कृष्णा रायकर महाराज यांचं कीर्तनही पार पडणार आहे. या कार्यक्रमाला आमदार संग्राम जगताप, आमदार शिवाजीराव कर्डिले, माजी खासदार सुजय विखे, युवा नेते अक्षय कर्डिले यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती असणार आहे, अशी माहिती माजी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी दिली आहे.
आपण दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाप्रसादाचा कार्यक्रम करतो आणि महाप्रसाद सर्व साई भक्त खूप आशेने आणि खूप मोठ्या उत्साहाने आपल्याला प्रतिसाद करतात. तसंच दरवर्षी आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं गुरुपौर्णिमा खूप उत्साहाने मोठी करतो. तसेच नऊ तारखेला आपल्या मंदिरामध्ये मिरवणुकीचा कार्यक्रम आहे आणि दहा तारखेला चार ते सहा पर्यंत प्रवचन आणि कीर्तन आहे. मी आज बावीस तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत दिंडी सोहळा हे आपण करतो, कारण की दिंडीला सर्वजण जातात, पांडुरंग चरणी जातात. पांडुरंग म्हणजे मी सर्व दिंडीकरांना सांगितलेलं आहे, पांडुरंग म्हणजे हेच आपले आई वडील असतात आणि पांडुरंगाने हेच आशीर्वाद आपल्याला तिथे दिलेले आहेत की जा, मी पांडुरंग मी घरीच येणार आहे तुमच्या दर्शनासाठी. आणि पांडुरंगाचं दर्शन म्हणजे आई वडिलांचं दर्शन आहे, त्यामुळे सर्वांनी आई वडिलांचं दर्शन घ्यावे. ह्याच निमित्तानं संत पांडुरंग बाबा साई मामा हे संत आहेत, म्हणजेच गुरु आहेत आणि हे गुरु, त्यामुळे आपण गुरुपौर्णिमा ही मोठ्या उत्साहानं आपण गुरुपौर्णिमा करतो. मी सर्वांना आव्हान करतो की गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं सर्वांनी आनंदाने आपल्या मंदिरात यावं. कोणाला जर दान करायचं असेल तर अन्नदान करा. अन्नदान हे सर्वात मोठं दान आहे आणि श्रेष्ठ दान आहे. तसेच आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांनीही आपल्या मंदिरासाठी खूप उपयोग केलेले आहेत. तसेच आपल्या एकदम जवळचेच मंत्री शिवाजीराव कर्डिले हे सुद्धा आपल्याला खूप सहकार्य करतात गुरुपौर्णिमेला. तसेच अक्षयदादा कर्डिले हे दर महिन्याला आरतीसाठी आपल्या मंदिरात उपस्थित असतात आणि काही ना काही ते करत राहतातच. तर जर मी गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं अक्षयदादा कर्डिले हे महत्वाचे आर्थिक मानकरी आहेत. मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच आमच्या वड महाराज अवप हे सुद्धा खूप असं छान कीर्तन करतात. आजचंही कीर्तन त्यांचं पाहिलं, एवढं छान कीर्तन होतं की माणसाने ऐकावं असं कमी असतं, की जीवन म्हणजे काय हे ते कीर्तनामध्ये सांगतात. हेच कीर्तन परत तुम्हाला सांगतो, आमचे डाळे महाराज यांनी शिर्डीचे आमचे गायकवाड महाराज आहेत, हबप्पा गायकवाड महाराज यांचं सात दिवस साई सप्ताह आहे. साई सप्ताहाला सुद्धा सर्वांनी उपस्थित राहावे ही साईची प्रार्थना करतो.
गुरुपौर्णिमा अर्थात व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा दोन हजार पंचवीस उत्सव संदेश नगर साईबाबा मंदिर श्रीराम चौक या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे भव्य दिव्य दिंडी मिरवणूक दिनांक नऊ जुलै रोजी संपन्न होणार आहे. दिंडीची वेळ दुपारी तीन ते सायंकाळी नऊ पर्यंत. भव्य अश्व, हत्ती, अतिशय नगर जिल्ह्यातील एक नंबर मिरवणूक. यामध्ये घोडे, उंट, बँड पथक, ढोल पथक, झांज पथक, टाळकरी, माळकरी, वारकरी, शेतकरी सगळ्यांना सहभागी करून सुंदर दिंडी संपन्न होईल. त्यानंतर दिनांक दहा जुलै रोजी चार ते सहा या वेळेत कीर्तन सेवा होईल. त्यानंतर महाप्रसाद होईल. सर्व नगरकर भावी भक्तांना विनंती आहे, आपण या कार्यक्रमात तन्मन धनाने सहकार्य करून देणगी स्वरूपात, वस्तू स्वरूपात ज्याला जे दान शक्य असेल त्यांनी ते दान देऊन या चाललेल्या पवित्र कार्यात सहकार्य करावे, अशी आदरणीय या कार्यक्रमाचे आयोजक लाडके नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके साहेब, साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने सर्व भावी भक्तांना हे मनपूर्वक निमंत्रण, आमंत्रण. सर्वांनी उपस्थित राहावे. ओम साईराम.
या दोन दिवस चालणाऱ्या उत्सवात जिल्हाभरातील भाविकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन मंदिर समितीच्या वतीनं केलं गेलंय. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.